नमस्कार, मी अर्चना. आज मी आले आहे एका नवीन रेसिपीसोबत. आज मी इथे बनवणार आहे हिरव्या मिरचीचा ठेचा. हे बघा, त्यासाठी मी इथे 10 ते 12 हिरवी मिरची घेतलेली आहे व 2 कांड्या लसणाच्या सालून घेतलेल्या आहे आणि थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे व मिरचीचे देठ पण काढून घेतलेले आहे. सर्वात आधी आपण आता मिरची भाजून घेऊया. मिरची आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे. इथे आपली मिरची व्यवस्थित भाजत आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया. लसूण पण मस्त भाजून घ्यायचा, त्याचबरोबर शेंगदाणे पण टाकून घ्यायचे आहे. थोडंसं तेल टाकून घ्यायचं. इथे आपली मिरची, शेंगदाणे व लसूण मस्त भाजून झालेला आहे. आता आपण ते ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण ही ठेचा वाटून घेऊया. हा ठेचा आपल्याला मिक्सरमधून नाही काढायचा आहे, हा आपण खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे, जेणेकरून त्याची चव मस्त अशी येते. इथे आपला ठेचा बनत आलेला आहे. आपल्याला ठेचा असं जास्त बारीक नाही करून घ्यायचा आहे, मी थोडासा जाडसर ठेवलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. थोडं टाकायचं. मी ठेच्यासाठी जास्त तिखट मिरची नव्हती घेतली. इतक्या मिरचीमुळे ठेच्याला चव मस्त येते. इथे आपला ठेचा बनवून झालेला आहे. आता आपण तो परतून घेऊया. चला तर आता आपण तो परतून घेऊया. बघा, साधारणतः एक पळी तेल मी त्याच्यामध्ये सोडत आहे. तेल मस्त गरम होऊ द्यायचं.
इथे माझं तेल मस्त गरम झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये ठेचा सोडत आहे. थोडंसं तेल कमी झालेलं आहे, आपण थोडंसं तेल याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. ठेचा मस्त असा परतवला ना त्याचा तिखटपणा कमी होऊन जातो. बघा, इथे माझा ठेचा परतत आलेला आहे. इथे माझा ठेचा व्यवस्थित परतून झालेला आहे. आता तो मी एका बाउलमध्ये काढून घेते. मी हा आता माझ्या बाउलमध्ये काढून घेत आहे. आपला ठेचा रेडी झालेला आहे. बघा, आपला ठेचा रेडी झालेला आहे. माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. Thank you.